छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी पंतप्रधान मोदींनी माफी मागितल्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर निशाणा साधलेला आहे. जनता यांना माफ करणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य किंवा अशा प्रकारची टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. तर विरोधकांकडून संपूर्ण विषयाचं भांडवल केलं जातंय आणि मतांसाठी हे भांडवल सुरू आहे अशा प्रकारचा पलटवार मुनगंटीवारांनी केला आहे.
आराध्य देव की पूजा करने वालों को भी, उनकी भी सर झुका करके क्षमा मांगता हूं. मेरे संस्कार अलग है. हमारे लिए हमारे आराध्य देव से बड़ा कुछ नहीं होता है.
छत्रपती शिवरायांची मागितलेली माफी हा तुमचा व्यक्तिगत विषय आहे, हा राजकीय विषय आहे. ही जर माफी मागितली नाही तर महाराष्ट्रच आपल्याला माफ करणार नाही, पण महाराष्ट्राने तुम्हाला माफ केलेलं नाही हे तुम्हाला कळेल.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याच विचारावर महाराष्ट्र पुढे एक एक पाऊल प्रगतीच्या मार्गावर वेगाने नेईल यासाठी महाराष्ट्राचं महायुती सरकार कटिबद्ध आहे. ज्यांनी मध्य प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पूर्णपणे उद्ध्वस्त केला, ज्यांनी कर्नाटकमध्ये काँग्रेसच्या नगरसेवकांनी पुतळा काढून टाकला, ते लोक आज मात्र याचं भांडवल करत महाराष्ट्रामध्ये सत्ता प्राप्त करण्याचं स्वप्न बघताय.
पहिल्यांदा अजितदादांनी संपूर्ण 13 कोटी जनतेची माफी मागितली. नंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा 100 वेळेला मी त्याच्या पायाला नाक घासलं तरीसुद्धा ते कमी पडतील अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांच्याप्रती आपली आदराची भावना व्यक्त केली. आणि काल तरी देशाच्या पंतप्रधानांनी त्यांनी अतिशय प्रांजळपणाने छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल या घटनेबद्दल संपूर्ण देशाची आणि राज्याची माफी मागितलेली आहे.
पंतप्रधानांनी सुद्धा माफी मागितली. काय करायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त? पण यापैकी कुणी नेव्हीला दोष देत नाही आणि देऊही नाही. बरं, चूक झाली त्यांची तर मग त्याबद्दल जे आहे माफी मागितलं, आणखी काय करायला पाहिजे हे त्यांनीच सांगावं आता.